नमस्कार, मी शंकर जाधव. तुमच्या सर्वांच्या आवडते Dombivli Fast या चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. 20 नोव्हेंबरला महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीचं हे जे निकाल आहेत हे 23 नोव्हेंबरला आपल्या हातात येणार आहेत. परंतु ह्या 2 दिवसात विधानसभेचं जे संभाव्य उमेदवार आहेत, कोणाचं पारडं जड आहे, कोण पाठी पडतंय, ठाकरे आणि शिंदे या शिवसेनेमध्ये सुद्धा कोण वरचढ होणार आहेत, महाविकास आघाडी महायुती सरकार येणार का, असाच प्रश्न जनतेला पडलेला आहे. आपल्याबरोबर आता ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र हुंजे जे आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय झालेलं आहे, कशा प्रकारचा प्रचार झालेला आहे, जनता नक्की कोणाच्या बाजूने आहे, राजकीय पक्षांचं काय मत आहे, हे सर्व आपण त्यांच्याकडून ऐकून घेणार आहोत. चला तर आपण त्यांच्याशी बोलून घेऊया. नमस्कार हुंजेजी. आत्ताच तुम्ही पाहिलं असेल की ह्या देशाच्या, ज्या देशाचं सर्व लक्ष महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये लागलेलं आहे, ती विधानसभा 20 नोव्हेंबरला पार पडली. आता ही निवडणुका पार पडत असताना ती कशा पद्धतीने पार पडली आपल्याला असं वाटतं?
2019चा जर विचार आपण केला तर 2019च्या निवडणुकीनंतर 2024ला लोकसभेची निवडणूक झाली, जी 6 महिन्यापूर्वी झाली, आणि आता आपण 20 तारखेला विधानसभेची निवडणूक सगळ्यांनी पाहिली की त्याचं मतदान झालं. यावेळच्या मतदानाचा टक्का वाढलेला दिसला महाराष्ट्रामध्ये. ही एक सगळ्यात चांगली बाब आहे की मतदारांचं मी अभिनंदन करेन की ते बाहेर पडले आणि त्यांनी महाराष्ट्रावर सातत्याने जो एक डाग दाखवला जात होता, निवडणूक आयोग सातत्याने म्हणत होतं, खास करून मी कल्याण डोंबिवली शहराचा उल्लेख करीन की इथलाही टक्का वाढला, कारण निवडणूक आयोग महाराष्ट्राची निवडणूक जाहीर करण्यापूर्वीपासून सतत कल्याण डोंबिवली या शहराचं नाव घेत होतं की इथे मतांचा टक्का वाढत नाही, त्याच्याबरोबरीने कुलाब्याचं नाव घेतलं जात होतं. पण मी डोंबिवलीकर मतदार, कल्याणकर मतदार आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारांचं अभिनंदन करीन की तुम्ही बाहेर पडून मतदानाचा टक्का वाढवला, हा आपला हक्क आहे, हे आपलं पवित्र कर्तव्य आहे, हे तुम्ही बजावलं, त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. 19चा टक्का आणि या 2024च्या मतदानाचा टक्का जर आपण पाहिला तर याच्यामध्ये साधारणतः 5% वाढ ही दिसते. तर 5% वाढलेलं मतदान हे नेमकं कुणाच्या पारड्यात जाऊन पडणार <clears throat> आणि कुणाला सत्तेपासून दूर रोखणार, ही खरी उत्सुकता असणार आहे. त्याच्यात 3 वेगवेगळे घटक असू शकतात. वाढलेला टक्का हा नेहमी कधी सत्तेच्या विरोधात जातो, कधी वाढलेला टक्का सत्तेच्या सोबत असतो, तर कधी वाढलेला टक्का हा नवीन उमेदवारांना फायदेशीर ठरतो. म्हणजे याचा अर्थ काय आहे की सत्तेच्या विरोधामध्ये जाण्यामागची कारणं काय आहेत, तर मला 5 वर्षामध्ये या सरकारने जी आश्वासनं दिली होती किंबहुना त्यांनी जे काही स्वप्न दाखवलं होतं तर ते काही प्रत्यक्षात माझ्याकडे उतरलेलं दिसलं नाही.
पायाभूत सुविधाच्या संदर्भामध्ये लोक विचार करतात की मला पायाभूत सुविधा माझ्या शहरामध्ये, माझ्या गावामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये किती मिळतात, त्याच्यानुसार मतांच्या टक्केवारीमध्ये तुम्हाला खालीवर प्रमाण झालेलं पाहायला मिळतं. तिसरी बाजू ही असते की मला एक नवखा उमेदवार निवडूनच द्यायचा, मला बास आता हे चेहरे बघून मी कंटाळलोय, तर मला कोणतरी एक नवीन उमेदवार निवडून द्यायचा आहे. तर अशा वेळेला तिथे मतांचा टक्का वाढलेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याचे हे तीन आयाम असू शकतात जिथे मतांचा टक्का वाढलाय, हे विचार आपण जर केला तर. दुसऱ्या बाजूला जर हा टक्का घटला असता तर ते सत्ताधाऱ्यांना पोषक असतं, म्हणजे नवीन मतदारांना बाहेर काढण्यामध्ये विरोधी पक्ष कमी पडला असा त्याचा अर्थ होतो. आणि दुसऱ्या बाजूला तोच टक्का आपल्याला जो मागच्या वेळेला मिळाला होता तो राखण्यामध्ये सत्ताधारी किंवा विद्यमान प्रस्थापित जे लोक असतात हे यशस्वी ठरले असंही म्हणू शकतो. पण यावेळेला ते फार कमी ठिकाणी मतांचा टक्का कमी झालेला किंवा आहे तेवढाच राहिलेला आपल्याला पाहायला मिळाला. पण बहुतांश ठिकाणी किमान 3 ते 5 आणि काही ठिकाणी 8 ते 10 अशा प्रमाणात मतांचा टक्का वाढलेला आहे. त्यामुळे उद्या 23 तारखेला ज्या काही गोष्टी समोर येतील त्याच्यातनं लक्षात येईल की लोकांच्या मनातला रोष आहे की लोकांची सोबत सरकार सोबत आहे, हे नक्की 23 तारखेला कळेल.
नक्कीच तुम्ही म्हणालात की महाराष्ट्रामध्ये मतदानाचा टक्का वाढलेला विधानसभेमध्ये, तो अभिमानास्पद आहे. परंतु याच्यामध्ये जनतेच्या समोर दोन मोठे बलाढ्य पक्ष समोर आले आहेत, एक महायुती आणि एक महाविकास आघाडी. ह्या दोघांमधचा प्रचार कशा पद्धतीने झाला, कुठे कमी पडलेत, कुठे त्यांचा वाढला असं आपल्याला वाटतं?
प्रचाराच्या बाबतीमध्ये जर विचार केला ना तर एकतर या निवडणुकीमध्ये कुठल्याही पक्षाला ताकदीने प्रचार करायला फार संधीच मिळाली नाही. जी लोकसभेमध्ये आपण पाहिली होती की अमुक सभेमधनं यांनी त्याच्यावर आरोप केले, यांनी याच्यावर आरोप केले, तो त्याला काहीतरी बोलला, यांनी याला टोमणा मारला वगैरे वगैरे, ह्या सगळ्या बातम्या पत्रकार म्हणून आपण केल्या होत्या. पण या निवडणुकीमध्ये फक्त मोजके 15 दिवस प्रत्येक उमेदवाराच्या हातामध्ये आपल्या आपल्या मतदारसंघासहित स्टार प्रचारक म्हणून प्रचार करायला मिळणार होते. त्यामुळे प्रचारामध्ये फिरणारी माणसं कोण दिसली आपल्याला, तर ते त्या त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, राज्याचे मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय भाजपचं काही नेतृत्व आणि उद्धव ठाकरे. तर हेच प्रमुख लोक फक्त आपल्याला प्रचारामध्ये फिरताना दिसली. जी सरसकट मंत्रिमंडळातली जी नेते मंडळी होती ही फार कमी प्रमाणात आपल्याला प्रचाराच्या या सगळ्या यंत्रणेमध्ये फिरताना दिसली, कारण प्रत्येकाला आपला आपला मतदारसंघ सांभाळायचा होता. कारण याच्यात भीती एकच होती प्रत्येकाला की कदाचित मतांचा टक्का वाढला, कदाचित तो कमी झाला, खूपच कमी झाला, तर आपण तिथे नव्हतो आणि त्याचा कुठेतरी आपल्याला फटका बसला, हे आपल्यावर बालंट येऊ नये म्हणून प्रत्येक जण आपला आपला मतदारसंघ शाबूत ठेवण्यासाठी प्रयत्न करत होता. त्याच्यात काही सभांमध्ये कटिंगे बटिंगेचा मुद्दा आला, काही सभांमध्ये विरोधी पक्षांकडनं वेगळे मुद्दे समोर मांडले गेले. मग याच्यात कटिंगे बटिंगेचा मुद्दा का आणला गेला, हा कशासाठी आणला गेला, मग त्याचा ती बुमरँग आपल्याला होतं हे लक्षात आल्यानंतर तो मुद्दा का मागे पडला वगैरे, हे सगळेच मुद्दे चर्चेमध्ये येतील. आणि कदाचित जो नवमतदार आहे, यावेळेला महाराष्ट्रामध्ये नवमतदारांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढली, मग तो नवमतदार या गोष्टीला, जाती धर्माच्या प्रचाराला किंवा तुमच्या हिंसक प्रचाराला आणि या कटिंगे बटिंगे किंवा इतर विरोधी पक्षाकडनं उपस्थित केल्या जाणारे कुठल्याही मुद्द्याला तो बळी पडणारा मतदार नाहीये असं माझं स्पष्ट मत आहे. कारण त्याला काय हवंय, त्याला त्याचं भविष्य सिक्युअर पाहिजे, त्याला त्याचं भविष्य सुरक्षित पाहिजे. ते कशासाठी पाहिजे? त्याला उद्या चालून मला जागतिक पातळीवरती स्वतःला उभं करायचं असेल माझ्या पायावरती, तर माझी शिक्षण प्रणाली चांगली पाहिजे, माझ्या शहरामधनं जाणारे रस्ते चांगले पाहिजे, माझ्या शहराकडे येणाऱ्या वाहतुकीचा रस्ता हा वाहतूक कोंडीचा नसून तो सुकर वाहतुकीचा असला पाहिजे आणि शहर म्हणून मला स्वच्छ सुंदर हवेमध्ये फिरता आलं पाहिजे, अशी धरली आहे. असा साधारणतः एक रोख या 2024च्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळत होता. पण दुर्दैवाने कुठल्याही पक्षाच्या यादीमध्ये तरुण उमेदवारांची संख्या फार नाममात्र होती, हे मला खेदाने नमूद करावं असं वाटतं. म्हणजे एकीकडे आपण म्हणतोय की भारत जगामध्ये सगळ्यात तरुण देश होत चाललाय आणि मैदानामध्ये तुम्ही कोणी उतरवताय 50च्या पुढची माणसं. एकीकडे तरुणाईची संख्या मतदार यादीमध्ये वाढली असं आपण म्हणतोय आणि तुम्ही मैदानामध्ये उतरवताय कोणाला? 50च्या पुढच्या माणसांना. मग 25 ते 30, 18 ते 25 आणि 35 ते 50 वयोगटातल्या तरुण मतदारांना जर वाटत असेल, आपण 40 पकडूया, पण 40 ते 50 नको पकडूया, 40 पर्यंत पकडू. यांना असं वाटत असेल की माझ्या वयाचा कोणतरी मला सोबतीला माझा विचार त्याच्याशी जुळणार आणि त्याचे विचार मला कळणार आहे, असा उमेदवार माझ्यासमोर पाहिजे. हे का नाही केलं राजकीय पक्षांनी? हे का नाही केलं महायुतीने? हे का नाही केलं महाआघाडीने? हे करायला पाहिजे होतं. या ऍडजस्टमेंट करण्यातच सत्तेची सगळी ससेहोलपट होते आणि महाराष्ट्राच्या विकासाचं चित्र दाखवलं जातं आणि प्रत्यक्षात होत काहीच नाही. हे या प्रचारांमधनं दिसलं, पण प्रचार फार टोकाला गेला नाही. प्रचारामध्ये आरोप प्रत्यारोप फार झडले नाहीत. प्रत्येक जण सांभाळून एकमेकांवरती आरोप करत होता, कारण दोघांनाही सत्तेत यायची घाई आहे. महाविकास आघाडीला पण सत्तेत यायची घाई आहे आणि महायुतीला पण सत्तेत यायची घाई आहे. त्यामुळं आरोप करताना आपल्या त्या आरोपांच्या धारदार शब्दामुळं आपलं कुठलं नुकसान होऊ नये याची काळजी महायुतीच्या नेत्यांनी पण घेतली आणि ती महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेतली.
आता हे झालं की जनतेच्या मनात नेमकं प्रचाराच्या बाबतीत काय असेल ह्या दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीपर्यंत. आता आपण जाऊया की ह्या सर्व तिन्ही पक्षांमध्ये जसं शिंदे गट आहे, भाजप आहे आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी गट आहे, पण त्याच समोर आहे उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, शरद पवारांची राष्ट्रवादी आहे आणि काँग्रेस आहे. ह्या तीन पक्ष, हे तीन तीन पक्ष जरी एकत्र आले असतील तर ह्या तीन पक्षांना जनतेने या विधानसभेमध्ये कशा पद्धतीने स्वीकारलं असेल असं तुम्हाला वाटतं?
याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आपण, ती म्हणजे <clears throat> लोकसभेला महाविकास आघाडीने एक नरेटिव्ह सेट केलं होतं संविधानाचं.
ते नॅरेटिव्ह खूप यशस्वीरित्या सेट झालं. त्याचा फटका भाजपला आणि महायुतीला हा मोठ्या प्रमाणात देशभर बसला. मी राज्यापुरतं नाही बोलत, देशभर बसला. तर ते नॅरेटिव्ह कुठतरी विधानसभेला त्यांना सेट करता आलं नाही. त्याच्यामध्ये त्यांच्या त्यांच्यामध्ये जागा वाटपात झालेले गोंधळ, एकमेकांवरती रंगलेले कलगीतुरे, त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये कुठतरी एक बेबनाव होता. तो बेबनाव महायुतीमध्ये पण काही प्रमाणात दिसला. तो इकडे नव्हता तिकडे होता असं म्हणण्यात काही कारण नाही, दोन्हीकडे होता. मग अशा वेळेला <clears throat> काँग्रेसमधल्याच नेत्यांनी नाना पटोले त्यांचे प्रदेश अध्यक्ष एकट्यात पाडलं, जेणे की महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण याचं एक वेगळं राजकारण सुरू होतं. मग त्याच्यामध्ये काँग्रेसमधल्या काही नेत्यांनी एकत्रित येऊन आपल्या हातून ती कमान जातीये आणि नाना पटोलेंचं नेतृत्व आपल्याला स्वीकारायचं नाही यासाठी एक फळी उभी केली आणि प्रदेश अध्यक्षाला वेगळं पाडलं आणि आपण स्वतः वेगळे झाले. पण याच्यातनं त्यांच्या अडचणी अनेक निर्माण झाल्या. दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी लोकं अजित पवारांच्या बरोबर गेली होती त्यातली बरीच लोकं ही पुन्हा शरद पवारांकडे परत आली. त्यामुळे शरद पवारांना त्या लोकांना गद्दार म्हणायला वावच राहिला नाही. आणि लोकांनी परत टीका सुरू केली की जर गेलेले लोक गद्दार असतील मग त्या गद्दारांना तुम्ही परत का घेताय? तो मुद्दा कुठेतरी मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला थोडासा चिंतेचा असू शकतो निकालाच्या दृष्टीने, की त्या लोकांना जर पुन्हा उमेदवारी दिली गेलेली असेल तर लोक त्यांच्यावर विश्वास किती ठेवतील. याच्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीपासून ते विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत उद्धव ठाकरे गटाने आपली भूमिका ठाम ठेवली. ना ते काँग्रेसचं ऐकले नाही आणि नाही ते शरद पवारांच्या ऐकण्यात राहिले. चित्र भासलं काय की शरद पवार सांगतायत त्याप्रमाणे उद्धव ठाकरे ऍक्ट करतायत, पण वास्तववादी चित्रही निराळं होतं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून एकत्रित उमेदवार यादी येण्यापूर्वी उद्धव ठाकरेंनी स्वतःची उमेदवार यादी जाहीर केली होती. त्याच्यावरून सांगलीच्या लोकसभेच्या जागेवरनं मोठा वाद निर्माण झाला होता. एकीकडे विश्वजित पाटील आणि तुमचा चंद्रहार पाटील, हे ही माणसं तुम्हाला तिकडे पाहायला मिळाली. पण त्याच्यातनं उमेदवारी त्यांनी माघारी घेतली का उद्धव ठाकरेंनी, तर ती नाही घेतली. विधानसभेच्या निवडणुकीतही महाविकास आघाडीच्या मध्ये सगळ्यात पहिली यादी उमेदवाराची कोणाची आली असेल तर ती उद्धव ठाकरेंची होती. म्हणजे उद्धव ठाकरे हे त्यांच्या म्हणण्यावरती ठाम होते. एखाद दोन जागेवरती उद्धव ठाकरेंनी या विधानसभा निवडणुकीत आपल्या उमेदवारांना अर्ज मागे घ्यायला लावले, पण त्याचा फार परिणाम झाला नाही. पण या निवडणुकीमध्ये दोन्ही गटामध्ये, म्हणजे महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे याच्यापेक्षा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जास्त बेबनाव पाहायला मिळाला. महायुतीमध्ये शिवसेना आणि भाजप, शिंदे गट आणि भाजप यांच्यामध्ये जास्त बेबनाव पाहायला मिळाला. म्हणजे अनेक ठिकाणी यांच्या तिरंगी लढती झाल्या. जिथे भाजपचा उमेदवार आहे तिथे शिवसेनेचा उमेदवार आहे शिंदे गटाचा, असं बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळालं. तर काही ठिकाणी जिथे राष्ट्रवादीचा उमेदवार आहे तिथेही शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार देखील पाहायला मिळाला आपल्याला. तर ह्या गोष्टी काय सांगतात की तुम्ही मला चॅलेंज करायला जाऊ नका, माझ्या पक्षाची ताकद अजूनही अबाधित आहे. हे प्रत्येक जण एकमेकाला त्या ताकदीने सुनावत होता. आम्ही मैदानात आहोत, आमची ताकद तितकीच शिल्लक आहे. मग याचे परिणाम काय होतात की या ताकदीचे परिणाम असे होतात की प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या कार्यकर्त्याला जोर लावून मतदार बाहेर काढतो. आणि मग तो जो पहिला प्रश्न तुमचा होता की टक्का मतदानाचा वाढला त्याचा काय चित्र असेल, तर त्याचं चित्र हे असं दिसतं. प्रत्येक जण आपले आपले कार्यकर्ते बाहेर काढतो आणि मतदानाचा टक्का वाढवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामधून अनेक वेळेला शक्यता अशी असते की तुमचं क्रॉस वोटिंग वाढतं. मग जेव्हा ते क्रॉस वोटिंग म्हणजे काय की मला हा पण नको, मला तो पण नको, मी तिसऱ्या उमेदवाराला जाऊन मतदान करतो आणि प्रस्थापित दोन उमेदवाराला धक्का देतो. मग तो वाढलेला मतांचा टक्का कदाचित यावेळच्या निवडणुकीत तो तसा असू शकेल का, याचाही विचार राजकीय पक्षांनी उद्याच्या निकालानंतर करण्याची गरज आहे. <clears throat> म्हणजे हे निकाल लागत असताना हा टक्का वाढलेला निश्चितपणे मतदार राजा म्हणून आणि निवडणूक आयोगाची प्रक्रिया म्हणून त्यांच्यासाठी योग्य आहे. एकेकाळी महाराष्ट्राचं मतदान आपण 70-75% झालेलं पाहिलंय, ते 45.